अंबरनाथ आणि कुळगाव बदलापूर बदलापूर नगर परिषदेच्या काउंटिंगच्या संदर्भाने झोन फोर उल्हासनगर येथे ठाणे शहर पोलिसांची तयारी पूर्ण झालेली आहे. आतापर्यंत इथे दोन डी सी पी, चार ए सी पी, त्यानंतर दहा पी आय, एकशे वीस P S I, A P I आणि जवळपास बाराशे लोकांचा स्टाफ जो आहे तो आपल्याला ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पाडण्यासाठी मिळालेला आहे. सर्व बूथवरती बंदोबस्त जो आहे तो रवाना झालेला आहे. इथे प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही पाच सेक्टर पाडलेले आहेत आणि जवळपास तीन प्रभाग आहेत. त्यामध्ये पेट्रोलिंगची जबाबदारी जी आहे ती एका पी आय दर्जाच्या अधिकाऱ्यावरती देण्यात आलेली आहे. शिवाय आत्ता सध्या पूर्ण बूथ बंदोबस्त जो आहे तो इथून मतपेटा घेऊन रवाना झालेला आहे. त्यांचंही तिथे पोचले किंवा कसे या संदर्भाने आमची माहिती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच एक अतिरिक्त एस आर पी एफची कंपनी आणि आधीचे दोन ॲडिशनल प्लाटून असे जवळपास दीडशे एस आर पी एफचा स्टाफ आम्हाला मिळालेला आहे. शिवाय दंगा नियंत्रण पथक एक आम्हाला मिळालं आहे, त्यामध्ये ऐंशी कर्मचारी आहेत. यामध्ये आमचं sector patrolling plus two wheeler patrolling पण असणार आहे. टू व्हीलर स्ट्रायकिंग स्क्वॉड आम्ही नियुक्त केलेला आहे. अंबरनाथमध्ये पाच, त्यानंतर तिकडे तीन, शिवाजीनगरमध्ये तीन आणि इतर ठिकाणी एक एक असं मोटरसायकल पथक पण आम्ही कार्यान्वित केलेलं आहे. एकंदरीत निवडणूक वोटिंगच्या संदर्भाने आणि काउंटिंगच्या संदर्भाने आमची तयारी पूर्ण झालेली आहे. परवा दिवशीचाही आमचा काउंटिंगचा बंदोबस्त जो आहे तो याची तयारी पूर्ण झालेली आहे. प्रत्येकाला त्याचा जे काही रोल आहे, जी जी काय जबाबदारी आहे याविषयी वन टू वन माहिती देण्यात आलेली आहे. एकूण अंबरनाथमध्ये सहा आणि शिवाजीनगरमध्ये सात असे तेरा पोलिंग बूथ आपण सेन्सिटिव्ह म्हणून जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये आम्ही जास्तीचा पोलीस स्टाफ दिलेला आहे. त्यात दोन अधिकारी आणि परम पंधरा कर्मचाऱ्यांचा अधिकचा स्टाफ जो आहे तो तिथे आम्ही नियुक्त केलेला आहे. शिवाय त्यामध्ये पेट्रोलिंगचं रोटेशन जे आहे ते स्पेसिफिक एक अर्ध्या अर्ध्या तासाने तिथं पेट्रोलिंग होईल असं एकंदरीत पेट्रोलिंगची डिझायनिंग करण्यात आलेली आहे. सर्व जे मतदार आहे त्यांना सांगण्यात येतं की जास्तीत जास्त आपण मतदान करावं. पूर्ण निवडणूक जे आहे ते निर्भयपणे, निपक्षपातीपणे आयोजित केली जाणार आहे. तर या अनुषंगाने सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी वेळेत सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान जास्तीत जास्त मतदान करावं. कुठली अडचण आली, कुठला इश्यू असेल त्यांच्या एरियामध्ये तर डायल वन वन टू शिवाय आमचे स्थानिक P I, A C P, D C P यांना आपण संपर्क साधावा. तसेच उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आहे या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की कुणीही कायदा हातात घेऊ नये. कायदा हातात घेतला तर त्यांच्यावरती योग्य कायदेशीर कारवाई केली जाईल.